श्री अनन्त कोटी नायक, पर सचितानंद सद्गुरु अवधूत श्री, श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गणेशाय नमः आज आहे गुरुवार नवीन वर्षाचा नवीन दिवस आज आपण स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया श्री नमः नम श्रीसरस्वतेय नम श्री, श्री गुरुभ्येय नम श्रीकुलदेवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगम्बर यतीवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दपरमसुखदकेवलज्ञानमूर्ति तत्त्वातितगगनसदृश्य तत्त्वमस्य दिलक्षम्य एकनित्यविमलमञ्चल भूत। भावातीत्रिगुणरहित सद्गुरूत रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कथा टोपी माला दंडक कर रक्षक त्रे त्रे पालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहीं श्री स्वामी समर्थ निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलिपाठीशि अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय। सोई भक्त स्वयंभक्त घडवी घढवी हिमाय आज्ञे विना काळ नाने इत्याला परलो ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावीन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूती नमननाम ध्यानादितीथ स्वामी स्वामीच या पंच हे तीर्थगे घे आठवी प्रचिती न सोडी कदा स्वामी जय घेय हाथी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जयदेव जयदेव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था आरती वाळू चरणी या माथा छेली खेडी ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी भक्त वसल खरा तू होसी मनोनी शरण आलो मनो शरण आलो तु जयाचर नासी जय देव, जय देव, जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेऊनिया माथा त्रिगुण पर ब्रह्म तुझा अवतार याची काय वर्णू लीला पामर शेषाधिक शिनले नलगे त्या पार तेथे जडमुड कैसा तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था आरती वाळू आरती ओ वाळू चरणी टेऊनिया माथा देव तू स्वामी राया निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया तुझसी अर्पण केली आपली काया शरणागतातारी तातारी तू स्वामी राया अगटीत लीला करुणी जडमुड उद्धरीले कीर्ती ऐकून कानी चरण मी लोळे चरण प्रसाद मोठा हे अनुभवले तुझ्या सुता नलगे तुझ्या सुता नलगे चरण वेगळे जय देव, जय देव, जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी टेविया माथा श्री परब्रह्म राजिराजपरब्रह्मसचितानंद सद्गुरु अवधूत समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ સ્વામી સમર્થ સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ श्री स्वामी समर्थ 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 श्री श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायकराजा राजोगिराजपरब्रह्मसचिदानन्दसद्गुरु अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थमहाराज की जय ॐ शान्ति, शान्ति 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 स्वामी स्वामी स्वामी